अतिशय रंगतदार असा सामना होणार आहे. वळके संघाचं आव्हान पाळू संघासमोर. पाळू संघ कसं फेटाळतोय बघायचं आहे. 4 षटकांचा सामना आहे. पहिलं षटक सुरू.
दू आता मंदार पण भेटेल मला.
सुनील. सुनील.
मासं खातो तिथे चिरकले घेऊन.
कोण मंदार? मंदार पण गेला होता.
चांगला, पुन्हा एकदा चांगला फटका, परंतु क्षेत्ररक्षकाच्या हातात, त्यामुळे धाव नाही. निर्धाव चेंडू. पुढचा चेंडू आणि हा पुन्हा एकदा चांगला चेंडू. फटका चांगला परंतु हातात, निर्धाव चेंडू. फैजन. फैजनला अतिशय जोरात गती आहे.
बॉल.
3 धावा.
मोडली वाटतं.
पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. सुंदर पावसाचं सावट. नो. 5 धावा. पुन्हा एकदा नो. चांगला फटका पण हातात आणि हा चौकार.
पाडला नाही अजून त्यानं.
वाईट चेंडू. धावसंख्या 12. धावसंख्या निर्णायक रीतीने चांगल्या रीतीने वाढते आहे. फिल्डिंग अतिशय सुंदर क्षेत्ररक्षण. पुन्हा एकदा त्याच खेळाडूकडे आणि तो चांगला अडवतोय. निर्धाव चेंडू जात आहेत. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. No ball. 13 धावसंख्या. धावसंख्या 13. 3 षटकांचा खेळ संपलेला आहे. धावसंख्या 13. आता शेवटचं निर्णायक षटक, चौथं.
हा, आणि आपलाच माणूस आपल्या माणसाला कसा मारतो बघा, हे पण एक कला आहे असं साहिलचं म्हणणं आहे. पुन्हा एकदा वाईट चेंडू, 14 धावसंख्या. हा मात्र चांगला बसवलेला आहे. लूज चेंडू, फुलटॉसच्या जी बॅटिंग आहे ती एका निर्णायक धावसंख्येकडे चांगली चाललेली आहे. हा एक शॉट मारण्याचा प्रयत्न होता, परंतु तेवढा काही तो चांगला बसलेला नाही, टायमिंग नाही. आणि ह्या स्लो चेंडूवर फसवलेला आहे. हा चेंडू गतीत कमी होता. पुन्हा एकदा चांगली गोलंदाजी वळके संघ. अरे शेवटच्या चेंडूवर धावायला होतं, परंतु न धावल्यामुळे धाव. अंतिम सामना, शेवटचे 4 षटक. पहिला चेंडू वाईट चेंडू, पण गतीमध्ये कुठल्याही प्रकारची कमी नव्हती. जर आत असता तर हा चेंडू एक चांगला चेंडू म्हणून गणला गेला असता. पहिल्या धावेची सुरुवात, धावसंख्या 1.
तुला दिसत नाही.
दुसरा चेंडू चौकार, 5 धावा झालेल्या आहेत. प्रीतमचा पुढचा चेंडू आणि वाईट चेंडू. प्रीतम काहीसा दबावात दिसतोय. ह्या अंतिम सामन्याचा दबाव प्रीतमवर दिसतोय. सुंदर चेंडू प्रीतम. सामन्याची रंगत वाढवायची असेल तर प्रीतमला निर्धाव चेंडू टाकावेच लागतील. पुन्हा एकदा हा नो चेंडू आहे, त्यामुळे एक धाव अजून वाढतीये. धावसंख्या 7. सुंदर क्षेत्ररक्षण, जवळजवळ चौकार झालाच असता. 2 चेंडू अजूनही शिल्लक. आणि हा 2 धावा, धावसंख्या 9. अजून एक चेंडू शिल्लक. पहिल्या षटकात 9 धावसंख्या आलेली आहे, अजून एक चेंडू शिल्लक आहे. त्यामुळे वळके संघ निश्चित एका विजयाच्या दिशेने चालल्यासारखा वाटतोय. आणि हा मात्र 9 धावसंख्या.
8 धावांची गरज. वाईड. सामना बरोबरीत आलेला आहे, एका धावेची गरज. आणि अशा रीतीने वळके संघ, जसा सगळ्यांचा अंदाज होता की वळके संघ जिंकेल, त्याप्रमाणे वळके संघ जिंकलेला आहे.